नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत हॉटेलसारखं सांबर घरच्या घरी कसं बनवायचं, एकदम घट्टसर आणि परफेक्ट. चला तर बघूया. सांबर बनवण्यासाठी अर्धा वाटी तूर डाळ घेतली आहे, अर्धा वाटी मसूर डाळ घेतली आहे, दोन चमचे मठ डाळ घेतली आहे, दोन चमचे मूग डाळ घेतली आहे, एक चमचा हरभरा डाळ घेतली आहे. आता ह्या सर्व डाळी एका पातेल्यामध्ये ओतून घेत आहे मी. आता यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन पाण्याने याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर पाणी टाकूया व हाताने चोळून यांना स्वच्छ धुवून घेऊया. डाळींना दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून अर्धा तास भिजवून घेणार आहोत. तर झाकण ठेवूया. आता इथे दोन चमचे चिंच घेतली आहे. चिंचेलाही अर्धा तास भिजवून घेऊया. झाकण ठेवलं आहे त्यावर. आता डाळ चांगली भिजली गेली आहे. एका कुकरमध्ये टाकून थोडंसं पाणी टाकलं आहे. कुकरचं झाकण लावून चार ते पाच शिट्ट्या चांगल्या करून घेऊया. आता डाळ चांगली शिजली गेली आहे. एका पातेल्यामध्ये ओतून घेतलं आहे. रवीच्या सहाय्याने चांगलं घोटून घेऊया. तर दोन तीन मिनटं चांगलं घोटून घेतलं आहे. डाळ एकदम एकजीव झाली आहे. आता चिंचेचा पल्प अशा प्रकारे काढून घेऊया एका वाटीमध्ये. सांबरसाठी दोन कांदे, एक टोमॅटो व एक बटाटा चांगला बारीक चिरून घेतला आहे. थोडंसं लसण घेतलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. जिरा, मोहरी, हळद पावडर, लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, मीठ, सांबर मसाला, कढीपत्ता, हिंग, गूळ, दोन सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहे, तेल. गॅसवर एक कढी ठेवली आहे. यामध्ये टाकूया दोन ते अडीच चमचे तेल. तेलला चांगलं गरम करून घेऊया. आता तेल चांगलं गरम झालं आहे. पाव चमचा मोहरी टाकली आहे, पाव चमचा जिरं, याला चांगलं तडतडू दिलं आहे. त्यानंतर हिंग टाकूया थोडंसं. आता यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा, याला चांगलं मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम मध्यम आहे. याला दोन तीन मिनटं चांगलं परतून घेऊया. कांद्याला तीन मिनटं परतून घेतलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया लसण, यालाही चांगलं मिक्स करूया व परतून घेऊया. आता अजून दोन मिनिटानंतर यामध्ये टाकूया कढीपत्ता, याला मिक्स करून घेऊया. यामध्ये टाकूया चिरलेला बटाटा, याला मिक्स करून घेऊया व दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घेऊया. इथे बटाट्याचे साल नाही काढले मी, तुम्हाला बटाट्याचे साल काढायचे असल्यास तुम्ही काढून घेऊ शकता. आता बटाटा थोडासा सॉफ्ट झाला आहे. मध्ये टाकली आहे सुकलेली लाल मिरची दोन, याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. लगेच टाकणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. आता याला दोन तीन मिनटं चांगलं परतून घेऊया. तर अशा प्रकारे आता ह्या सर्व वस्तू चांगल्या परतल्या जातील. हे चांगलं परतलं गेलं आहे. आता मसाले टाकूया. एक चमचा धना पावडर टाकली आहे, पाव चमचा जिरा पावडर, हळद पावडर टाकली आहे अर्धा चमचा, लाल मिरची पावडर टाकणार आहोत अर्धा चमचा, आता यामध्ये टाकणार आहोत मीठ, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. मी इथे सव्वा चमचा मीठ टाकला आहे. सांबर मसाला टाकला आहे एक चमचा. आता चांगलं मिक्स करून घेऊया. याला चांगलं परतू देणार आहोत तेल सुटेपर्यंत. दोन तीन मिनटं मीडियम फ्लेमवर चांगलं परतून घेतलं आहे व तेल असं कडेला सुटलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं वाटत आहे व सुगंधही खूप मस्त येत आहे. यामध्ये टाकूया घोटलेली डाळ. पुन्हा एकदा मिक्स करून घेत आहे मी. आता मसाले चांगले परतले गेले आहे व मस्त सुगंध सुटला आहे. तर यामध्ये घोटलेली डाळ टाकून घेऊया. तर अशा प्रकारे डाळ मी टाकत आहे. तुम्ही बघू शकता किती घट्ट आणि मस्त आहे डाळ. आता यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर इथे दीड ग्लास पाणी ॲड केलं आहे मी. एकदा मिक्स करून घेऊया. सांबर मसाला थोडासा कमी वाटत होता तर अजून एक चमचा ॲड केला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता मसाला. तर आता चांगलं मिक्स करून घेऊया व दोन तीन मिनटं असंच उकळू देऊया. आता हे चांगलं उकळलं गेलं आहे. यामध्ये चिंचेचा पल्प टाकला आहे. एकदा मिक्स करून घेऊया. आता लगेच टाकणार आहोत गूळ. तर इथे तीन ते चार चमचे गूळ ॲड केला आहे. मिक्स करूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे व तीन ते चार मिनटं असंच उकळू द्यायचं आहे. याला सारखं मिक्स करायचं आहे, नाहीतर हे तळाशी लागू शकतं. आता तीन चार मिनटानंतर इथे सांबर तयार आहे. एकदम असं घट्टसर पडलं आहे. तर यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. चांगलं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर जास्त गोड सांबर आवडत असल्यास तुम्ही अजून थोडंसं गूळ ॲड करू शकता. तर इथे सांबर तयार आहे. तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम मस्त घट्टसर झाली आहे व याची चवही हॉटेलसारखी झाली. खूप मस्त बनले सांबर. आता तुम्हाला दाखवते याची कन्सिस्टन्सी किती मस्त झाली. तुम्ही बघू शकता खूप मस्त घट्टसर झालं आहे. आता याला खाली उतरून घेऊया. सांबर तयार झाला आहे. एका भांड्यामध्ये सर्व करून घेऊया. हे सांबर तुम्ही इडलीसोबत, डोस्यासोबत खाऊ शकता. खूप मस्त बनलं आहे आणि एकदम भारी टेस्ट झाली. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.